राज्यात ड्रिल महाराष्ट्रात एकूण चारशे एकवीस सायरन पाकिस्तानसोबत वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना मॉक ड्रिल करण्याचा आदेश दिला आहे केंद्रीय गृह मंत्रालयाच्या आदेशानुसार उदया सातमे रोजी मॉक ड्रिल होणार आहे या दरम्यान नागरिकांना शत्रू देशाच्या हल्ल्यापासून कसं स्वतःचा बचाव करायचा ते ट्रेनिंग दिलं जाईल सिव्हिल डिफेन्स म्हणजे नागरी सुरक्षा अधिक भक्कम करणं हा या मॉक ड्रिल मागे उद्देश आहे देशात शेवटची मॉकड्रिल एकोणीसशे एकाहत्तर साली झाली होती ही मॉकड्रील दोनशे चव्वेचाळीस सिव्हिल डिफेन्स डिस्ट्रिक्टमध्ये नागरिक सुरक्षा जिल्हा होणार आहे सिव्हिल डिफेन्स कायदा एकोणीसशे संपूर्ण देशात लागू आहे भारत आणि पाकिस्तान सीमेशी जोडलेल्या जिल्ह्यात योजना होते आहे हे जिल्हे भारत पाकिस्तान सीमेशी जोडलेले आहेत जम्मू काश्मीर राजस्थान गुजरात पंजाब यासारख्या राज्यातील जिल्हे येतात आणि या राज्यांच्या सीमा पाकिस्तानला लागून आहेत त्याशिवाय अशीही काही संवेदनशील शहरं आहेत ज्यांना सिव्हिल डिफेन्स डिस्ट्रिक्टमध्ये परावर्तित करण्यात आलं आहे नागरिक सुरक्षेचा उद्देश जीव वाचवणं संपत्तीची हानी कमी करणं उत्पादन कायम सुरू ठेवणं लोकांचं मनोबल कायम ठेवणं हा आहे युद्ध आणि आपत्कालच्या वेळी सिव्हिल डिफेन्स ऑर्गनायझेशनची भूमिका महत्त्वपूर्ण असते यात ते आंतरिक क्षेत्रांचं रक्षण करतात सशस्त्र यंत्रणांना मदत करतात नागरिकांना संघटित करतात ब्युरो रिपोर्ट एस वी एन मराठी